नमस्कार. माझी लेखणी साहित्य मंच शहापूर जिल्हा ठाणे अंतर्गत मी शीला नायसे एक कविता सादर करीत आहे गोकुळाष्टमी निमित्त. श्रावणाच्या अष्टमीला जन्म बाळाचा झाला. उभे पहारेकरी दारावर बाळकृष्ण आला आला. गाढ झोपेत पहारेकरी बंदिवासात जन्मला. कोठडीचे उघडे दार, कोठडीचे उघडे दार, बाळ टोपलीत झोपला. केली जन्मताच लीला बाळकृष्ण अवतार. दार कोठडीचे खुले जन्मताच चमत्कार. बाळकृष्ण डोक्यावर वासुदेव केली यमुना पार. वासुदेवाने केली यमुना पार. गोकुळात पडता पाय आनंदाचे खुलले दार. यशोदेच्या घरी उत्सव आनंदी आनंद झाले मन. आज बाळकृष्ण जन्मला रास खेळती सारे जन. देवकीने जन्म दिला यशोदेची माया ममता. गोप गोपिकांचा सहवास बालपण गोकुळात रमता. गोकुळात झाला मोठा गोपी सवे गोपालकाला. करी दही दूध चोऱ्या सर्वांचा लाडका मुरलीवाला, सर्वांचा लाडका. नम धन्यवाद.